महिला व मुलींवर होत असलेल्या अत्याचाराविरोधात ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनचे आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषेध मोर्चा काढत आंदोलन करण्यात आले. 24 ऑगस्ट रोजी ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या वतीने महिला व मुलींवर होत असलेल्या अत्याचाराच्या विरोधात परभणी शहरातील श्री शिवाजी महाविद्यालय ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निषेध मोर्चा काढून जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आले. सध्या देशभरातील महिला, अल्पवयीन मुलीवर होणारे लैंगिक अत्याचार हे गंभीर समस्या बनली आहे. बदलापूर येथे अत्यंत निंदनीय, मानवतेला काळिमा फासणारी घटना घडली आहे. 3 ते 4 वर्ष वयोगटाच्या चिमुकलीवर त्या शाळेत कार्यरत असलेल्या एका कर्मचाऱ्याने अत्याचार केला आहे. तसेच कोलकाता येथे वैद्यकीय विद्यार्थिनीचे अत्याचार करून हत्या करण्यात आल्याची घटना घडली आहे. सदरील घटनेतील नराधमावर फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालून आरोपींना फाशी शिक्षा द्यावी, महिला अल्पवयीन मुलींच्या सुरक्षेसाठी अधिक कडक उपाययोजना करावे आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. या आंदोलनात कॉम्रेड माधुरीताई क्षीरसागर, प्रसाद गोरे, शिवाजी कदम, सतीश मस्के, श्रीकांत गोरे, सुरेश आहिरे, माऊली हिंगे आदींसह विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या वतीनं प्रसाद गोरे आणि सबंध AISFच्या कार्यकर्त्यांनी विद्यार्थ्यांचा मोर्चा काढला. मला असं वाटतं की विद्यार्थी विद्यार्थिनींना इतका संताप आहे की छोट्याशा आव्हानावर देखील इतक्या मोठ्या संख्येनं ते जमा झाले. आज महाराष्ट्रात खरं तर हा फुले शाहू महाराजांचा, आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे का काय असा प्रश्न पडावा अशी स्थिती आहे. सगळीकडे भीतीचं, दहशतीचं वातावरण आहे. कायदा सुव्यवस्थाच अस्तित्वात नाही. पोलीस प्रशासन, न्यायासाठी पोलिसांकडे जावं तर पोलीस कुठल्याही प्रकारची नीट फिर्याद घेत नाहीत, तपास नीट करत नाहीत. जिथं अन्याय झाला तिथं शिक्षा झाली असं कुठं बघायला मिळत नाही. आणि त्यामुळे समाजामध्ये एक अराजकतेचं वातावरण तयार झालंय, एक दहशतीचं वातावरण तयार झालंय. आज कोर्टानं देखील न्यायालयीन बंद पाळू नका म्हणलं, आम्ही त्याचा ठीक आहे आदर करतो हायकोर्टाच्या याचा, परंतु निषेध करणं याला काही सरकारनं मनाई केली नाही. त्यामुळं आज हा युवक विद्यार्थी विद्यार्थिनी ज्या उत्स्फूर्तपणे या ठिकाणी निषेध नोंदवायला आले.
मॅडम, गृहमंत्रालयाचं काही कंट्रोल राहिले की नाही?
कोणाचा?
गृह मंत्रालय.
गृहमंत्र्याचा तर कंट्रोलच नाही. आज किती घटना घडल्या. कालच मला कळलं की परभणीत ब्राह्मणगावला देखील घटना घडली इथं जवळ. म्हणजे आज प्रत्येक गल्लीत, प्रत्येक ठिकाणी अन्याय अत्याचाराच्या घटना घडतायत. मला जवळ नाही एक केस माहिती आहे की लोक कायदा हातात घेऊन शिक्षा द्यायला लागलेत. म्हणजे आज लोकांचा पोलीस यंत्रणेवर आणि न्याय व्यवस्थेवर विश्वास राहिला नाही. खरं तर हे घटनेचे मूलभूत स्तंभ याच्यावर जर लोकांचा विश्वास राहिला नाही तर अराजकता निर्माण होणार नाही.
लाडक्या बहिणीला सुरक्षा आवश्यक आहे का काही मानधन आवश्यक आहे?
मुद्दा असा आहे की लाडक्या बहिणीची योजना सरकारनं निवडणुकीच्या डोळ्यावर ठेवून काढलेली आहे. मुद्दा असा आहे की मी ज्या अंगणवाडी सेविकांसाठी काम करते त्यांनी दीड दीड महिने संप केला तर त्यांना सरकारनं मानधन वाढवलं नाही. बरोबर आहे, त्या लाडक्या बहिणी नाहीत का? आणि मुद्दा असा आहे की या सगळ्या युवक युवती, आज युवतींना भीक नकोय, त्यांना वाटतंय नोकरी करून मी काम मिळेल, मला नोकरी मिळेल, मला उत्पादनाचं साधन मिळेल, याच्यासाठी ते शिकतायत.
सुरक्षा संदर्भात काय सांगू इच्छिता मॅडम?
नाही, आमचं म्हणणं आहे सरकारनं रोजगार निर्माण करायला पाहिजे आणि जेव्हा वयोवृद्ध होतं तेव्हा पेन्शनची गरज आहे. बरोबर आहे. आज तुम्ही 65 वर्षापर्यंत पेन्शन देता आणि 65 वर्षानंतर काय, तेव्हा तर खरी गरज आहे. पण त्यामुळे हे सगळं उरफाटं धोरण हे फक्त मतदानासाठीचं उरफाटं धोरण आहे. मुद्दा असा आहे, आज अनेक बहिणी त्याच्यासाठी अर्ज भरतात, त्याला देखील सरकारची धोरणच कारणीभूत आहे. स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली तरी लोकांना रोजगार नाही. आज त्या बाईला भीक मागितल्यासारख्या अर्जाच्या मागे रागावं लागतं. ही दयनीय अवस्था आहे आणि आतापर्यंत जे जे सत्तेत होते त्यांचं हे फेल्युअर आहे.